जन्मून फिटायचे फिटायचे का ऋण हातून, सात वार वा शब्दा जन्मून फिटायचे का ऋण हातून, आनंदाने माता वाहीन हेच मला भूषण, आनंदाने माता वाहीन हेच मला भूषण. मी आज चव्हाण साहेबावरून कविता सादर करणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. माझ्या कवितेचे नाव आहे माझी शाळा. एकच खोली, एकच झाड, पत्रे नसलेली शाळा. एकच खोली, एकच झाड, पत्रे नसलेली शाळा. गरीब माझा बाप म्हणाला, तू इथेच शिक बाळा. गरीब माझा बाप म्हणाला, तू इथेच शिक बाळा. 6 महिने आई वडील ऊसतोडीला निघून गेले. 6 महिने आई वडील ऊसतोडीला निघून गेले. फटके दप्तर माझ्या पाठीवर देऊन मला शाळेत सोडून गेले. फटके दप्तर माझ्या पाठीवर देऊन मला शाळेत सोडून गेले. गरीब मुलांच्या शिक्षणासाठी साहेब तुम्ही पाऊल पुढे केले. गरीब मुलांच्या शिक्षणासाठी साहेब तुम्ही पाऊल पुढे केले. 21व्या शतकाचे साहेब तुम्हीच महात्मा फुले. 21व्या शतकाचे साहेब तुम्हीच महात्मा फुले. बंद पडलेली शाळा तुम्ही परत चालू केली. बंद पडलेली शाळा तुम्ही परत चालू केली. चांगल्या कामासाठी साहेब तुम्ही कित्येक दिवस झटले. चांगल्या कामासाठी साहेब तुम्ही कित्येक दिवस झटले. मोठमोठ्या अधिकाऱ्यांना साहेब तुम्ही मुंबईत जाऊन भेटले. मोठमोठ्या अधिकाऱ्यांना साहेब तुम्ही मुंबईत जाऊन भेटले. एवढे कष्ट करून 12वी पर्यंत वर्ग आणले साहेब. एवढे कष्ट करून 12वी पर्यंत वर्ग आणले. तुमच्या या गाड्याला सर्व गावकऱ्यांनी मानले. तुमच्या या गाड्याला सर्व गावकऱ्यांनी मानले. शिक्षण घेत असताना मी कधी मागे हटणार नाही. शिक्षण घेत असताना मी कधी मागे हटणार नाही. खरेच साहेब, या जीवनात तुमचे उपकार कधीच फिटणार नाहीत. खरेच साहेब. तळमळीने शिकवतात गुरुजी शिक्षण जीव लावून. शिक्षण घेते शाळेत, अभ्यास करते घरी जाऊन. शिक्षण घेते शाळेत, अभ्यास करते घरी जाऊन. 6 वाजले तरी सरांना वेळच पुरत नाही. 6 वाजले तरी सरांना वेळच पुरत नाही. किती शिकवलं तरी, किती शिकवलं तरी त्यांचे पोटच भरत नाही. शिकून खूप मी जेव्हा IPS अधिकारी होईल. शिकून खूप मी जेव्हा IPS अधिकारी होईल, खरंच साहेब, पहिली सलामी मी फक्त तुम्हालाच देईन. खरंच साहेब, एक दिवस माझी शाळा भारतात एक नंबर होईल. एक दिवस माझी शाळा भारतात एक नंबर होईल. प्रत्येक माणूस शाळे अगोदर साहेब तुमचं नाव घेईल. प्रत्येक माणूस शाळे अगोदर साहेब तुमचं नाव घेईल. जाता जाता एवढंच बोलून जाईल. गुलाब का फूल कभी सूखने मत देना. गुलाब का फूल कभी सूखने मत देना. चव्हाण साहेब की इज्जत को कभी झुकने मत देना. चव्हाण साहेब की इज्जत को कभी झुकने मत देना.